नमस्कार मंडळी, जय शिवराय. माझ्या मागे जो भगवा झेंडा दिसतोय तो असलाच पाहिजे, फडकलाच पाहिजे. शिवरायांचा भगवा आहे तो. मुंबईत असो किंवा देशभरात कुठेही सार्वजनिक ठिकाणी असा हा भगवा फडकलाच गेला पाहिजे, असलाच पाहिजे. मंडळी, मी बातमीचा इम्पॅक्ट दाखवणार आहे तुम्हाला. चोवीस तासात घडलेली आहे घटना ही. राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांना, कार्यकर्त्यांना त्यांची चूक लक्षात आलेली आहे, जाग आलेली आहे. मंडळी, आपण आहोत भुलेश्वरच्या कबूतरखान्याजवळ आणि दक्षिण मुंबईतल्या कबूतरखान्यांवरती कब्जा कुणाचा या मथळ्याखाली आपण बातमी केली होती. त्या बातमीमध्ये भाजपचे पक्षाचे झेंडे झळकलेले, लटकलेले दिसले होते आणि ते आपण व्हिडिओ न्यूजच्या माध्यमातून दाखवले होते. आज ते झेंडे काढण्यात आलेले आहेत. ज्या भाजपाच्या पक्षा पक्षाच्या फलकावरती पी एम मोदी, अमित शहा होते, फडणवीस सर होते, तो पोस्टर एका फेरीवाल्याने, काही गजरा विक्रेत्यांनी तो उन्हापासून रक्षण होण्यासाठी लावला होता. परंतु त्या नेत्यांची छायाचित्र असलेला बॅनर, त्या बॅनरवरती कबुतरांची विष्ठा होती आणि ते आपण बातमीत दाखवलेलं होतं. तो गलिच्छ खराब झालेला बॅनर, जेणेकरून पक्षाची प्रतिमा मलिन होते, पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची प्रतिमा मलिन होते, तो बॅनर काढून टाकण्यात आलेला आहे. भाजपाचे जे लटकलेले झेंडे होते आणि फडकणारे जे झेंडे होते कबूतरखान्यावरती कब्जा होता, ते झेंडे देखील हटवण्यात आलेले आहेत. परंतु राजकीय पक्षाचे पुढारी जसे जागे झाले, त्यांनी त्यांची कार्यतत्परता दाखवली, त्यांची चूक लक्षात आल्यानंतर बातमी सकारात्मकरित्या घेतली. तसंच बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मात्र निगरगट्ट भूमिका घेतलेली आहे. गेंड्याच्या कातडीप्रमाणे ते वागत आहे. गेंड्याची कातडी असलेले अधिकारी कसे असतात त्याचं मूर्तिमंत उदाहरण मी दाखवणार आहे. कबूतरखान्यामध्ये जी घाण होती, जे गलिच्छ परिस्थिती होती, ती तशीच्या तशी आहे. चला मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा भुलेश्वर कबूतरखाना आहे. ही विहीर होती, तो बॅनर इकडे टाकून देण्यात आलेला आहे, तो ठेवलेला आहे. बाकी तशी चण्याची आणि त्या बॅनर बॅनर दर्शनीय भागातून काढलाय, परंतु तो आत आहे, आपण बघू शकतो. पलीकडच्या बाजूला तुम्ही बघू शकता. आणि हा कायमस्वरूपी पोस्टर आहे दक्षिण मुंबईतल्या शिवसैनिकांचा. त्याच्यात बाळासाहेब ठाकरे आहेत, आनंद दिघे आहेत, धर्मवीर नेते ठाण्याचे जिल्हा प्रमुख, माजी जिल्हा प्रमुख, त्यांचं त्यांची प्रतिमा आहे आणि तो कायमस्वरूपी फलक आहे. तिथे तो भगवा झळकतोय. आणि एकनाथ शिंदे जे आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री आहेत त्यांचं देखील प्रतिमा आहे. परंतु झेंड्याची आणि कबुतरा कबूतरखान्यावरती कब्जाची आपण बातमी केल्यानंतर भाजपाच्या कार्यकर्त्यांनी मात्र झेंडे काढलेले आहेत, ते आपण बघू शकतो. भाजपाचा आता एकही तिथे झेंडा दिसत नाहीये. आणि जे माजी नगरसेवक होते आकाश राजपुरोहित, माजी आमदार राज के पुरोहित यांचे चिरंजीव, त्यांचा देखील एक कायमस्वरूपी फलक आहे, तो आहे, त्याच्यावरती त्यांचं नाव आणि हनुमानजींची आणि जय श्रीरामाची प्रतिमा कायम आहे. तसंच आपण या ठिकाणी मनसेच्या भाजपच्या कार्यकर्त्यांना जाग आली, मात्र मनसैनिकांना जाग आलेली नाही. आपण मनसेच्या राजमुद्रेची प्रतिमा असलेला एक बॅनर दाखवला होता. राजमुद्रा अर्धवट फाटलेल्या अवस्थेत आपण दाखवला होता, तो तुकडा मात्र तसाच आहे. हे बघा, ही मनसेच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते फलकावरती, बॅनरवरती, फ्लेक्स प्रिंटवरती, झेंड्यावरती ही राजमुद्रा, छत्रपती शिवाजी महाराजांची जी राजमुद्रा आहे ते युटिलाइज करत असतात, झळकवत असतात, परंतु त्याचा अवमान होणार नाही त्याची देखील त्यांनी काळजी घ्यायला हवी. जय शिवराय.